नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कृषी विभागाकडून महाडीबीटी अंतर्गत जे कृषी यांत्रिकीकरण ज्या लोकांनी फॉर्म भरलेला होता, यामध्ये या योजनेची म्हणजे लॉटरी लागलेली आहे. यामध्ये एक नवीन यादी आलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये, दोन एक दोन हजार चोवीसला एक नवीन यादी आलेली आहे. यामध्ये या यादीमध्ये एक लाख एवढे शेतकरी पात्र झालेले आहे. तर त्यामध्ये कोणत्या कोणकोणत्या लोकांना काय काय मिळालेले आहे, त्यानंतर कोणत्या योजनेसाठी लोकांनी फॉर्म भरलेला आहे, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेले आहोत. तर मित्रांनो, ही यादी तुम्हाला कुठे मिळणार व ही यादी कशा पद्धतीनं डाउनलोड करायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला, आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जे येणारे व्हिडिओ आहेत ते नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळणे मिळत जाईल. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवर, इथे कृषी विभाग महाडीबीटी कृषी यांत्रिकीकरण सोडत यादी दोन एक दोन हजार चोवीस अखेर म्हणजे ही नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये ह्या यादीमध्ये चार हजार सातशे शहात्तर पानांची यादी आहे. यामध्ये एक लाख शेतकरी पात्र झालेले आहे. तर ह्यामध्ये काय काय दिलेलं आहे मित्रांनो, इथे तुमचं ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, इथे तुमचं ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे. त्यानंतर इथे तुमचं व्हिलेज म्हणजे तुमचं गाव, त्यानंतर तालुका, इथे पुढे डिस्ट्रिक्ट दिलेला आहे म्हणजे तुमचा जिल्हा आणि ॲप्लिकेटन ॲप्लिकंट नेम म्हणजे ॲप्लिकेशन जो शेतकरी आहे त्याचं नाव, त्यानंतर जेंडर कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीतून भरलेला आहे, त्यानंतर बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे, बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन, त्यानंतर लँड होल्डिंग म्हणजे जे शेतकरी आहेत, छोटे शेतकरी मोठे शेतकरी त्यांचं लँड होल्डिंग दिलेलं आहे. त्यानंतर इथं स्कीम दिलेली आहे आणि इथे तुम्हाला बेनिफिट इथे शेवटला बेनिफिट अमाऊंट दिलेली आहे. तर मित्रांनो, ही यादी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही यादीची पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. ह्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. आता नाव कशा पद्धतीनं चेक करायचं, तर मित्रांनो यादी डाउनलोड झाल्यानंतर इथे बघू शकता वरती हे तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं फाइंड म्हणजे इथं सर्चमध्ये तुमचं नाव टाकायचं आणि सर्च करायचं. ही यादी बरोबर ॲटोमॅटिक तुमच्या नावावर इथे जाईल. त्यानंतर तुमचं तिथं नाव आहे का चेक करायचं. त्यानंतर तुमचं नाव जर असेल तर ह्यामध्ये तुम्ही तुमचं डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करायचं आहे. जे जे काय असेल डॉक्युमेंट, तुमचं सातबारा उतारा, Aadhaar card, PAN card, passbook वगैरे जे असेल ते तुम्ही डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, ही यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. ह्यामध्ये तुम्हाला यादीची लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि डाउनलोड करून तुमचं नाव नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला येणारे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.